नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aai ani baba retire hot आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता स्वीटीने खूप प्रयत्न केलेले असतात पण मकरंदला ती समजावू शकत नाही, हे मात्र ती शुभाला सांगते. तेव्हा मात्र इकडे शुभा म्हणत असते की काळजी करू नको, मी करेन प्रसादाचा शिरा. तेव्हा मात्र इकडे आता शमिका म्हणू लागते, मावशी कसं शक्य आहे, एवढा मोठा प्रसादाचा शिरा आपल्याला जमणार आहे का? आणि मी मदत करेलही ग तुला, मी करणारच आहे मदत, पण मी एकटी एवढी मदत तुला नाही करू शकत, मला खरंच स्वीटी वहिनी तुझी गरज आहे. तेव्हा मात्र स्वीटी म्हणते, खरंच मला कळत नाहीये मी काय करू, मी खूप प्रयत्न केला मकरंदला समजवण्याचा, पण सॉरी आई. तेव्हा आता शुभा म्हणते, हरकत नाही, तू काही काळजी करू नको, आम्ही जमवू सगळं आणि जमवावंच लागेल असं म्हणून आता त्या दोघीही जणी प्रयत्न करू लागतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मकरंद मात्र स्वीटीला तिच्यासोबत पार्टीला घेऊन येतो आणि नायडा बिल्डरची ओनर मात्र बोलत असते की वाटत नाही तुम्ही खुश आहात, तुम्ही ही पार्टी एन्जॉय करत आहात. दुसरीकडे मात्र शिरा बनवताना यशवंत म्हणू लागतो, मला खात्री आहे माझ्या बायकोच्या हातच्या शिऱ्याची चव कशी होणार आहे, उत्तम होणार आहे. तेव्हा शमिका म्हणते, मावशी हा शिरा असा का दिसतो आहे, किती वियर्ड दिसतो आहे. तर तेव्हा आता शुभाचा शिरा बिघडत असतो प्रसादाचा, त्यामुळे ती देवाला प्रार्थना करते, माझ्या हातून तुझा हा प्रसादाचा शिरा बिघडू देऊ नको, सगळं काही माझ्या हातून व्यवस्थित होऊ दे, अशी मात्र आता शुभा प्रार्थना करू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.